हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द. Decision. डिसिजनचा मराठीत अर्थ निश्चय करण्याची कृती, निश्चय, निवाडा, निकाल, निर्णय, निश्चयपणा, निर्णय क्षमता, निर्णय शक्ती, करारीपणा, निर्धार होत आहे. डिसिजनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We are in agreement with the decision. दुसरं वाक्य आहे, It was a painful and unpopular decision. तिसरं वाक्य आहे, It was a tough decision to make. चौथा वाक्य आहे, Your opinion will not affect my decision. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.